नमस्कार मित्रो हो मित्रो, pm किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजूनपर्यंत हे तिन्ही हप्ते मिळालेले आहेत का नाही हे समजत नाही आहे. त्यामुळे मित्रो, आता नवीन पोर्टलवरून हे तिन्ही हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा झालेत का, तुम्हाला मिळालेत का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. मित्रो, हे नवीन पोर्टलवरून कशा पद्धतीने चेक करायचं चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात pm किसान व नमो शेतकरी योजनेचे हप्ते आपल्याला मिळाले आहेत का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून नवीन पोर्टलवरून कशा पद्धतीने चेक करू शकता. तर मित्रो, सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये P M Kisan D B T payment check अशा पद्धतीने टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रो, अशा पद्धतीने आपल्यासमोर वेबसाईट्स ओपन होणार आहेत. या ठिकाणी आपल्याला कुठली वेबसाईट ओपन करायची आहे पहा, मी आपल्याला दाखवतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता P F M S dot N I C dot in. तर याच वेबसाईटवरती मित्रो आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती मित्रो याआधी देखील आपण पाहिलेलं आहे की pm किसान व नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे का किंवा जमा होणार आहे का हे कशा पद्धतीने पाहायचं. पण मित्रो, या पोर्टलमध्ये आता काही बदल करण्यात आलेले आहेत. तर नवीन पोर्टलनुसार आपण कशा पद्धतीने pm किसान व नमो शेतकरीचे हप्ते जमा झालेले आहेत का हे कशा पद्धतीने चेक करायचं याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्रो, आता या वेबसाईटवरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज अशा पद्धतीने ओपन झालेला असेल. तर या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. त्यासाठी सर्वप्रथम मित्रो आपल्याला एक ऑप्शन या ठिकाणी दाखवतोय पहा, तीन रेषा आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी आपल्याला मी दाखवतोय पहा, या तीन रेषांवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता नवीन काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. तर या ठिकाणी आपल्याला एका ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ते म्हणजे पेमेंट स्टेटस या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे पहा. या पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर परत मित्रो आपल्याला या ठिकाणी D B T status tracker या ठिकाणी दिलेला आहे पहा, मी आपल्याला दाखवतोय D B T status tracker याच पर्यायावरती मित्रो या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी आपण पाहू शकता परत आपल्याला या ठिकाणी काही माहिती भरायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक कॅटेगरी म्हणून पर्याय दिलेला आहे पहा, कॅटेगरीच्या खाली एक बॉक्स दिलेला आहे या ठिकाणी. तर या सिलेक्ट ऑप्शनच्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला pm किसान योजनेचा हप्ता मिळालेला आहे का नाही हे सर्वप्रथम पाहायचं आहे. त्यासाठी pm किसान योजनेच्या या समोरच्या राऊंडवरती जो गो गोल दिलेला आहे यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. pm kisan या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर हे जे ऑप्शन आहे पेमेंटचं या ठिकाणी काही करायचं नाही आहे, पेमेंट असंच ठेवायचं आहे. त्यानंतर मित्र आपल्याला एंटर ॲप्लिकेशन I D या ठिकाणी हा बॉक्स दिलेला आहे. पहा, या बॉक्समध्ये आपल्याला आपल्या pm kisan योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या समोरच्या खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्र आपल्याला या ठिकाणी सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती मित्र क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं स्टेटस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र मी ब्लर केलेली आहे. तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल ॲप्लिकेशन I D म्हणजे आपला रजिस्ट्रेशन pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर बेनिफिशरी नेम म्हणजेच ज्याचं नावाने pm kisan योजनेचा हप्ता येतो त्या लाभार्थ्यांचं नाव. आता मित्रो या लाभार्थ्यांना सोळावा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे, या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. पहा, इन्कम सपोर्ट इन्स्टॉलमेंट सिक्स्टीन, त्यानंतर त्यांना दोन हजार रुपयेचा हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सोळावा हप्ता यांना वितरित करण्यासाठी जे अप्रूव्हल मिळालेलं होतं ते फे-, वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मिळालेलं होतं आणि या लाभार्थ्यांचा सोळावा हप्ता दोन हजार रुपयेचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या खात्यामध्ये जमा देखील करण्यात आलेला आहे. या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे पेमेंट पेंडिंग ॲट बँक. पण मित्र हो या ठिकाणी त्या लाभार्थ्यांचा हप्ता खात्यामध्ये जमा झालेला आहे, फक्त स्टेटस या ठिकाणी अजून अपडेट झालेलं नाही. तर मित्र अशा पद्धतीने तुम्ही देखील तुमचा pm kisan योजनेचा सोळावा हप्ता असेल किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो जमा झालेला आहे का नाही अशा पद्धतीने या वेबसाईटवरून चेक करू शकता. आता मित्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता कशा पद्धतीने चेक करायचं चला पाहूया. आता मित्र नमो शेतकरी योजनेचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झालेला आहे का नाही हे पाहण्यासाठी परत आपल्याला या ठिकाणी कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यामध्ये आपण जे pm kisan सिलेक्ट केलेलं होतं त्या ठिकाणी आता आपल्याला दुसरा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. कोणता पर्याय सिलेक्ट करायचा आहे पहा, तर यासाठी आपल्याला परत या बॉक्सवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. आता यामधून आपल्याला एक ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे जे की आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झालेला आहे का नाही हे पाहण्यासाठी. तर हे ऑप्शन जे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे पहा, D B T N S M N Y portal. तर या ऑप्शनच्या समोर हा जो गोल राऊंड दिलेला आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. D B T N S M N Y म्हणजे D B T Namo Shetkari Mahasamman Nidhi Yojana portal. तर या ऑप्शनवरती मित्र हो या ठिकाणी क्लिक केल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी एंटर ॲप्लिकेशन I डीच्या बॉक्समध्ये जो खाली बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मित्र आपल्याला सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती मित्र क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं पेमेंट स्टेटस जे आहे ते आपल्याला दाखवणार आहे. pm kisan योजनेचं पेमेंट स्टेटस ज्या पद्धतीने दाखवलेलं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी पेमेंट स्टेटस दाखवलेलं असणार आहे. फक्त pm kisan योजनेचा सोळावा हप्ता किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो त्या ठिकाणी दाखवला होता. आता नमो शेतकरीचा हप्ता आपल्याला मिळालेला आहे का नाही यासाठी या ठिकाणी दिलेला आहे पहा, फॉर बेनिफिशरी ऑफ फार्मर्स. त्याचबरोबर किती हप्ते यांना मिळालेले आहेत, तर सध्या जे दोन हप्ते नमो शेतकरी योजनेचे वितरित करण्यात आलेला आहे, दुसरा आणि तिसरा हप्ता, तर त्या दोन्ही हप्त्यांची मिळून चार हजार या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहेत. तर मित्रो, अशा पद्धतीने pm kisan योजनेचा सोळावा हप्ता किंवा तुम्हाला जो मिळणारा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेला आहे का, किंवा त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील तुम्हाला मिळालेला आहे का किंवा मिळणार आहे का, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त माहिती नक्की आपल्या व्हॉट्सअपवरती शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.